राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून या ठिकाणी सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला एकवीसशे रुपयांचा दर मिळतोय. कांद्याची निर्यात ही लवकर त्या ठिकाणी सुरू होणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केला जातोय. कांद्याला सरासरी नऊशे ते सोळाशे रुपये दरम्यान सरासरी भाव मिळतोय. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. सोलापूर समवेत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, निफाड असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा मित्र हो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा दोन हजार चारशे पाच क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी शंभर रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा दोन हजार दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी सहाशे रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पुणे. विक्रमी आवक झाली आहे या ठिकाणी सात हजार पाचशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुण्यामध्ये कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मंगळवेढा. आवक झाले बघा त्रेसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मंगळवेढा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी पारनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा तीन हजार एकशे पाच क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी लासलगाव. विक्रमी आवक झाली बघा या ठिकाणी दहा हजार तीनशे चार क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय दोन हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे कळवण नाशिक. विक्रमी आवक झालेली आहे नाशिक कळवण बाजार समितीमध्ये आठ हजार नऊशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी सातशे रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. बघा मित्र हो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक झाली आहे या ठिकाणी बारा हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चारशे रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाले बघा सहा हजार आठशे अठरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी नऊशे रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल.